माननीय नामदार महेश दादा शिंदे, आदरणीय धैर्यशील दादा, मनोज दादा, वसंतराव मानकुमरे भाऊ या सर्वांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालं. भव्य हाराने सन्मान होतोय. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण जाग्यावर उभे राहणार आहोत आणि सर्व व्यासपीठावरील नेते मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी हातात हात घालून या ठिकाणी सर्वांना निवडणुकीची साथ घालायची आहे आणि समोर उपस्थित जनसमुदाय टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
या कार्यक्रमाला समोर बसून उपस्थिती लावावी अशी मंचाच्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज येणार. मेळाव्याच्या निमित्तानं स्वर्गवासी भाऊसाहेब महाराजांच्या पालकमंत्री, सातारा व ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार शंभूराजजी देसाई साहेब यांचं या पुण्यभूमीत मी सर्वांचे लाडके नेते, सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या मैदान तोप आमचे आदरणीय मार्गदर्शक वसंतराव मानकुमरे भाऊ.
सर्व कार्यकर्त्यांची भावना आदरणीय दोन्ही राजे छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यापर्यंत सुनील तात्या काटकर आणि अशोकरावजी मोने साहेब यांनी घेतलेल्या भावना पोचल्या असं होईल. बोला छत्रपती उदयनराजे भोसल्यांचा, छत्रपती शिवेंद्रराजे भोसल्यांचा, कार्यसम्राट आमदार महेशदादा शिंदे यांचा. धन्यवाद. यानंतर या सभेला.
वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकटी एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलोय हे फक्त खासदारकी आमदारकी पुरतं नाहीये. भविष्य काळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावं वाटतं.
कोणाची काय म्हणतो? चला, मी तुमचा म्हणजे खरंय, काय चुकीचं बोललो? आणि त्यामुळं केवळ ते म्हणाले म्हणून नाही, पण या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो. जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला राहणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील.